जास्त किडनी प्रत्यारोपण अ, यशस्वीपणे झाल्याबद्दल आहे. अ, सर्वप्रथम अ, जानेवारी दोन हजार बावीसमध्ये आम्ही हे हॉस्पिटल हे आमचं डिसेंबर दोन हजार वीसमध्ये चालू झालं. ट्रान्सप्लांटची परमिशन आल्यानंतर अ, जानेवारी दोन हजार बावीसपासून आम्ही ट्रान्सप्लांट चालू केलं आणि आत्तापर्यंत अ, म्हणजे तीन वर्षात दोनशे, म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं तर अ, फेब्रुवारी एंडपर्यंत दोनशे पाच ट्रान्सप्लांट झालेले आहेत. अ, महानगर वगळता, म्हणजे मुंबई आणि पुणे इथले हॉस्पिटल वगळता अ, कोणत्याही सिंगल हॉस्पिटलमधून महाराष्ट्रात हे हायेस्ट ट्रान्सप्लांट नंबर आहे. आणि एकंदरीतच नाही, अ, प्रत्येक वर्षात सुद्धा तो हायेस्ट ट्रान्सप्लांट नंबर आहे. दोन हजार बावीसमध्ये सत्तेचाळीस, दोन हजार तेवीसमध्ये एकोणसाठ आणि दोन हजार चोवीसमध्ये एकोणनव्वद ट्रान्सप्लांट झालेले आहेत. अ, आणि त्याच्या पुढचे म्हणजे I think मागच्या वर्ष संपेपर्यंत एकशे पंच्याण्णव होते आणि ज- या जानेवारी अ, मध्ये पाच झाले, नंतर फेब्रुवारीमध्ये पाच झाले. नंबर तर आहेच, अ, जसं मी सांगितलं हायेस्ट आहे. अ, त्याची काही थोडी आम्ही अनालिसिससुद्धा केला आता हे दोनशे केसेस झाल्या त्याचं, तर आत्तापर्यंत दोनशेपैकी एटी फाईव्ह पर्सेंट पेशंट चांगले आहेत. अ, एकशे एकोणऐंशी पेशंट चांगल्या परिस्थितीत आहेत आणि त्यांचा ॲव्हरेज एक क्रियाटिनिन नावाचा रिपोर्ट असतो ज्याच्याने आम्ही किडनीचं फंक्शन बघतो. एक पॉईंट वन पॉईंट फाईव्हच्या कमी असलं पाहिजे, तर त्यांचं ॲव्हरेज क्रियाटिनिन याच्यापैकी एकशे एकोणऐंशी लोकांचं average creatinine one point four one आहे. सतरा लोकांची डेथ झालेली आहे मागील तीन वर्षात या दोनशे पाचपैकी आणि नऊ जण अ, जणांचं ट्रान्सप्लांट अनसक्सेसफुल झालं आणि ते डायलिसिसवर आहेत. तर ओव्हरऑल एटी फाईव्ह पर्सेंट आहे सक्सेस रेट अँड जवळपास नाईंटी पर्सेंट सर्व्हायवल रेट आहे. जर अ, तीन वर्षाचा इंटरनॅशनल डेटा जरी आपण बघितला, कोणतेही आर्टिकल बघितलं, तर हे त्याच्याशी कम्पॅरेबल आहे. म्हणजे थ्री इयर सर्व्हायवल जे काही रिपोर्टेड आहे ते हिस्टॉरिकली अशाच पद्धतीचं आहे. अ, याच्यामध्ये बऱ्याच क्लिष्ट केसेससुद्धा आपण करतो अ, आणि त्याच्यासाठी याआधी आपण दोन तीन वेळा सेपरेट पत्रकार परिषद घेतलेली आहे. युनिक केसेसमध्ये आपण एक H I V positive donor to H I V positive recipient blood group mismatch transplant केलं होतं. ते एशियातलं पहिलं ट्रान्सप्लांट होतं अशा स्वरूपाचं. अ, या दोनशे पाचपैकी त्रेपन्न ब्लड ग्रुप मिसमॅच ट्रान्सप्लांट आहेत.
अ, रक्तगट विसंगत प्रत्यारोपण, तर जवळपास म्हणजे पंचवीस टक्के आपलं काम हे ब्लड ग्रुप मिसमॅच ट्रान्सप्लांटचं आहे. तर आधी जसं म्हणजे आज पूर्वीच्या काळात ट्रान्सप्लांट करायचं म्हटलं तर रक्तगट जुळणं हे एक महत्त्वाचं होतं. आता तो बॅरियर बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता आमच्याकडे फॅमिलीमधला डोनर उपलब्ध असला, रक्तगट काही असू द्या, आपण त्यांचं प्रत्यारोपण करू शकतो आणि आता हा अनुभवसुद्धा मोठा झालेला आहे.
Dr सचिन सोनी सरांना बोलायचं.
ट्रान्सप्लांटच्या वेळी किडनी काढण्याच्या दोन पद्धती असतात, एक लॅप्रोस्कोपिक असते आणि एक ओपन पद्धती असते. लॅप्रोस्कोपिक पद्धती रुग्णाच्या म्हणजे डोनरसाठी जास्त फायदेशीर आहे. दुर्बिणीची सर्जरी आपण समजू शकतो की त्याच्यात लवकर पेशंट ॲक्टिव्ह होतात आणि भविष्यात सुद्धा चांगलं असतं. ऑफकोर्स त्याच्यात पे त्या त्या प्रोसिजरसाठी पेशंट सुटेबल राहायला पाहिजे. तर ह्या केसेसपैकी एकशे आठ केसेस ह्या लॅप्रोस्कोपिक डोनर नेफ्रेक्टॉमीच्या आहेत ट्रान्सप्लांटपैकी, आणि मराठवाडा भागात कोणत्याही एका हॉस्पिटलमध्ये ह्या सर्वाधिक लॅप्रोस्कोपिक डोनर सर्जरी आहेत. या दोनशे पाच ट्रान्सप्लांटपैकी सात ट्रान्सप्लांट कॅडेवर ट्रान्सप्लांट आहेत आणि उर्वरित एकशे अठ्ठ्याण्णव ट्रान्सप्लांट हे फॅमिलीमधल्या डोनरचे आहेत. डोनरपैकी जसं सगळीकडेच आपल्याला बघायला भेटतं, दात्यापैकी एकशे एक्कावन्न फिमेल होत्या आणि चोपन्नच मेल होते. <laughs> सो फिमेलची ती देण्याची भावना याच्यातही दिसून होते. आणि या उलट घेणाऱ्यापैकी एकशे शहात्तर पुरुष आहेत आणि एकोणतीस फिमेल्स आहेत. सो आणि हे महाराष्ट्र भारतात सगळीकडेच असंच बघायला भेटतं. देण्यासाठी सातत्याने घरातली स्त्री पुढे येते आणि बहुतेक पुरुषांची ट्रीटमेंट जास्त प्रेफरन्सनी होते, स्त्रियांची ट्रीटमेंट तेवढ्या प्रेफरन्सनी होत नाही. इतरही काही युनिक केसेस आहेत, त्याच्याही याच्या आधी आपण म्हणजेच मराठवाडा भागाचं एकमेव आणि पहिलं, म्हणजे आतापर्यंत दुसरं झालेलंच नाही आहे, सायमल्टेनियस लिव्हर किडनी, म्हणजे एकाच रुग्णामध्ये लिव्हर किडनी प्रत्यारोपणसुद्धा आपण केलेलं आहे. तोही रुग्ण आता मला वाटते पाच महिने झालेले आहेत, एकदम चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. सासरा टू सून अशा प्रकारचं सुद्धा एक आपल्याकडे ट्रान्सप्लांट झालेलं आहे. एक अशी शस्त्रक्रिया झालेली आहे जी पुणे इथे नाकारण्यात आली होती आणि पेशंट आपल्याकडे आला आणि सोमानी सरांच्या मदतीने ती सुद्धा शस्त्रक्रिया आपल्याकडे झालेली आहे, त्याची सुद्धा बातमी बनलेली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की नंबर चांगला आहे, रिझल्ट चांगले आहे, आणि हे सगळं शक्य याच्यामुळं आहे की आपल्याकडची टीम मोठी आहे. सर्जन ऑलरेडी तीन सर्जन इथे आहेत. अजून अभय महाजन सर, डॉक्टर अरुण चिंचोले सर, ओसवाल सर, असे बरेच सर्जन आपल्याकडे सर्जरीसाठी येतात. नेफ्रॉलॉजी टीममध्ये मी आणि माझ्यासोबत अजून एक डॉक्टर राहुल म्हणून कलिग आहे. हॉस ट्रान्सप्लांटमध्ये इन्फेक्शन कंट्रोल एक फार महत्त्वाचं असतं, म्हणजे जंतुबाधा नाही झाली पाहिजे. ते इन्फेक्शन कंट्रोल न होण्यासाठी जी काही दक्षता घ्यावी लागते नर्सिंग टीमकडून किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने, आपलं <coughs> सरांनी इतकं छान इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे, बिल्डिंग खेडकर सरांनी, की इकडे भरपूर जागा आहे, वेल व्हेंटिलेटेड आहे, सगळं वेल प्लॅन्ड आहे. आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचा.